फ्रेंड्स, हाय, कसे आहात? मजेत आहात? हो, गणपती बाप्पा आले ना, मग काय आनंदही आनंद आहे. आज तर मी वेगळेच मोदक बनवणार आहे बाप्पांना. बघा, तुम्ही पूर्णपणे रेसिपी बघा, त्याच वेळेस तुम्हाला कळेल का मी पुढे पुढे काय काय बनवत आहे. ही रव्यापासून बनवत आहे, पण वेगळीच आहे. चला बघा, मी गॅस ऑन केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे, पॅन मस्त गरम झालेला आहे. आता यामध्ये मी म्हशीचं एक चम्मच तूप घालते आहे. बघा, तूप घातलेलं आहे. तूप गरम होऊ द्यायचं. घालते आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, रवा घालते आहे. त्याला मस्त मस्तपणे हे भाजून घेत आहे. बघा, बघू शकता, याला असा चम्मच फिरवत राहायचं. कधी आपण हे ड्राय असल्यामुळे लवकरच करपायची भीती असते, म्हणताना याला चम्मच यामध्ये फिरवत राहायचं. असं फिरवल्याने सगळाच रवा भाजला जाणार आणि खाण्याला टेस्ट मस्त येणार. त्याकरता आपण चम्मच यामध्ये फिरवतच राहायचं. तूप पण मस्त घरचं तूप आहे, त्यामुळे तुपाची खूप सेंट येत आहे. बघा, हे झालेलं आहे, मस्त छान कलर आलेला आहे, सेंट पण खमंग मस्त आलेला आहे. आता यामध्ये आपण थोडं एक चम्मच खसखस घातलेला आहे. हे झालेलं आहे. आता यामध्ये आपण दूध घालते आहे. मिल्क पावडर घालायचं पहिले. तर मी चम्मच बी सापडत नाही मला लवकर. दोन चम्मच मिल्क पावडर घातलेला आहे, कारण त्यानं मस्त टेस्ट येते. दोन ते तीन चम्मच घालायचं, खूप छान टेस्ट लागते. त्यामुळे मुळे याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. एकत्र मिक्स झालेलं आहे.
यामध्ये एक चम्मच विलायची पावडर आणि विलायची पावडर घातलेला आहे. त्यामध्ये एक गिलास दूध घालते आहे. एक गिलास दूध घातलेला आहे. याला मस्त होऊ द्यायचं. छान झालेला आहे. तर याचा डो बनणार आहे. तर याला काढून घ्यायचं. पॉट याला काढून घेत आहे. काढून घेतलेला आहे. हे थंड होईपर्यंत आपण तिकडे सारण बनवून घेऊया. यामध्ये थोडं तूप घाला. हे जे नारळाचा खीस करून घेतलेला आहे हे घालत आहे मी. त्या बोलू नको, मी मुकी आहे ना. हे असं भाजून घ्यायचं. हे घेतलेलं आहे, भाजून झालेलं आहे भाजून. हे स्लो गॅसवरती, फुल गॅस नाही करायचं. आणि जे हे होता, हे मावा होता, मावा मी पहिलेच भाजून घेतला होता, मिक्सरमधून काढून भाजून घेतला होता, तरी पण यामध्ये मिक्स करण्यासाठी मी यामध्ये घालत आहे. मावा घातलेला आहे. याला पूर्णपणे मिक्स करत आहे. यामध्ये गूळ घालते आहे. गुळाचं टेस्ट आणि कलर खूप छान येते. थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं, कारण हे कडक नाही आलं पाहिजे. नंतर हे थोडं नरम झालं का आपण हाताने याला मस्त डो बनवून घ्यायचा. याचा काढून घेतलेला आहे. थोडं गार गरम आहे तर थोडं याला थंड होऊ द्यायचं, कारण हाताला शेक लागते म्हणताना. जायफळ आहे, याला मी असं खिसून घेणार आहे, कारण अशाने याची शेंट खूप छान आणि मस्त येते. बाजारात पण मिळते, मी बाजारचं नाही आणत, घरी जायफळ आणून असं खिसून घ्यायचं. खूप छान आणि मस्त सेंट टेस्ट खूप येते. विलायची पावडर पण मी घरीच बनवते. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने.
मस्त मिक्स झालेला आहे. याच्यात ड्रायफ्रूट बारीक करून भाजून घेतलेला आहे तुपामध्ये. आपण साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी प्रोसिजर करूया. हे बनवून घेतलेलं आहे रव्याचं आणि मिल्क पावडरचं. त्याचे आपण छोटे छोटे वेगळे वेगळे भाग बनवूया. हे एक भाग झाला, हे दुसरा आणि हे तिसरा आणि एक व्हाईटमध्ये. हे एक एक बूंद पाणी घातलेलं आहे मी. एक एक बूंद पाणी घालायचं, कारण पहिलेच कलर आहे, रेड कलर घेतलेला आहे मी. बघा त्याला मस्त मिक्स करून घेतलेला आहे. तर ते आपण यामध्ये घालायचा. यामध्ये थोडा लाल कलर घातलेला आहे. जेवढा पाहिजे आपल्याला डार्क तेवढं करायचं. हे झालेलं आहे. आता आपण याला साईडला ठेवूया. हा ग्रीन कलर घेतलेला आहे, हिरवा कंच कलर किती छान आणि मस्त दिसते. खाण्यावाला कलर आहे. हे फूड कलर आहे, बाजारात हे जी मिळते. तर हे आपलं तयार झालेला आहे दुसरा कलर. तिसरा कलर आपले बाप्पांना खूप आवडीचा कलर आहे, केसरी कलर. कलर रेडी आहे. हे तीन, हे एवढं बघा, हे एवढा डो घेतलेला आहे. एवढ्याला डो घ्यायचं. सारणचा डो बनवत आहे मी, लाडू बनवत आहे सारणचे. बघा छोटे छोटे असे छोटे छोटे लाडू बनवून घेतलेले आहे. हे रेडी झालेले आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. हे साचा घेतलेला आहे. पुढे पुढे तुम्ही चांगल्याने व्हिडिओ बघा. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वेगळ्या वेगळ्या यांना बनवत आहे मी मोदक. हे बघा एवढा घेतलेला आहे. त्याला यामध्ये असं प्रेस करून प्रेस केलेला आहे.
प्रेस केल्यावर डिझाईन छान आणि मस्त येते. हे बघा असं झालेलं आहे. यामध्ये आपण हे लाडू जो बनवलेला आहे तो यामध्ये घातलेला आहे. त्याला पण असं प्रेस करून घेतलेलं आहे. तर आपण पहिले रेड कलर घालूया. कलर आहे, रेड कलर घालत आहे. बघा याला पण मस्त असं प्रेस करून घेतलेलं आहे. थोडा वाईट किती छान आणि मस्त बनलेला आहे.
ऑरेंज कलरचे आई मला ऑरेंज कलरचे.
हे बघा आपण ग्रीन कलर बनवलेला आहे. हे बघा किती सुंदर आणि मस्त कलर आलेला आहे. मल्टी कलरचे मी मोदक बनवलेले आहे. बघा, बघू शकता. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.